तर महाराष्ट्रातील महत्त्वाचं ज्योतिर्लिंग असलेल्या औंढा नागनाथ येथील महादेवाचं दर्शन घेण्यासाठी भाविक जमलेले आहेत. मोठ्या प्रमाणात सकाळपासूनच भाविकांनी दर्शन घेण्यासाठी गर्दी केली आहे. अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी या ठिकाणून श्रीधर वाळवंटे हे जोडले गेले आहे. श्रीधर, कसं वातावरण आहे औंढा नागनाथ येथे, किती प्रमाणात भाविक जमलेत?
प्रणिता, खरं पाहिलं तर श्रावण महिना सुरुवात होताच पहिल्या श्रावण महिना सोमवारी जे आहे ते संपूर्ण राज्यभरातील शिवालय जे आहे ते भाविक भक्त मंडळीच्या यांनी गजबजलेले असतात. 12 ज्योतिर्लिंगापैकी आठवं ज्योतिर्लिंग असलेलं आठवा औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग आहे आणि याच औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग या मंदिरा परिसरामध्ये रात्री 12 वाजल्यापासून या ठिकाणी महापूजा झाल्यानंतर रात्री 2 वाजल्याच्या सुमारामध्ये भाविक भक्त मंडळीसाठी या ठिकाणी दर्शन मात्र मंदिर खुले केलेले असते आणि या ठिकाणी भक्तांच्या लांबच लांब रांगा देखील लागलेल्या या ठिकाणी दिसत आहे. प्रणिता.
नक्कीच श्रीधर, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर पहिल्या श्रावणी सोमवाराचा उत्साह आपण पाहतोय. नाशिकमधील त्र्यंबकेश्वर मंदिरात विधिवत पूजा करण्यात आली आहे. भाविकांची सकाळपासूनच मोठी रीघ लागलेली आहे. श्रावणी सोमवारात महादेवाचं दर्शन घेण्यासाठी भाविक गर्दी करतायत.